नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर. टोमॅटोचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन व एकात्मिक कीड व्यवस्थापन केलं आहे अल्क्रॉप development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून आणि याचं पूर्ण मार्गदर्शन केलं आहे क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. तर असा बहारदार प्लॉट इथं उभा आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन नत्रस्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डो आणि क्लोरीन अशा पद्धतीनं आहे. असा बहारदार प्लॉट जर आपल्या शेतामध्ये आपल्याला उभा करायचा असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा. आपल्या शेतामध्ये असंच बहारदार पीक आम्ही फुलवून देऊ शंभर टक्के गॅरंटीनं. आमची क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिस आहे. तर आपण दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या शेतामध्ये असं बहारदार पीक घेऊ शकता. एक नंबर. मित्रांनो, बहारदार पीक आपल्या शेतामध्ये फुलतं, त्याच्या पाठीमागं सक्सेस मार्गदर्शन हे महत्त्वाचं असतं, ही गोष्ट विसरू नका. पण सक्सेस मार्गदर्शनाच्या अंती आपल्या शेतामध्ये बहारदार पीक उभं राहतं, ही गोष्ट लक्षात घ्या. जबरदस्त व्हेजिटेबल प्लॉट आहे टोमॅटोचा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.